मला जो अनुभव आला ना, तो दादर मठामध्ये हा अनुभव आला आहे आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करते. 2014मध्ये माझं लग्न झालं. माझा नवरा जो आहे तोही स्वामी भक्तच असल्यामुळे अगदी लग्न करतानाच आम्ही असाच विचार केला होता की पुढे जे काय होईल ते स्वामींच्या इच्छेनेच होईल. आणि त्यावेळेला आमची परिस्थिती एवढी होती की आमच्याजवळ अगदी स्वामींना एक गुलाब घेण्यासाठीही पैसे नव्हते. आणि अशा वेळेला आम्ही जेव्हा स्वामींच्या मठात जायला निघालो त्यावेळी एक रुखरुख होती मनामध्ये की मठामध्ये तर जातो पण आपल्याजवळ 10 रुपयेही नाहीयेत की आपण स्वामींना एक साधं गुलाबाचं फूल घेऊन देऊ. मग आम्ही स्वतःच्या मनावरती अगदी असं स्वतःच्या मनाला समजावलं की ठीक आहे, हे स्वामींना सगळं समजतं, स्वामी समजून घेतील. आणि नंतर आम्ही दादरच्या मठामध्ये गेलो. दादरच्या मठामध्ये जेव्हा प्रत्येक पायरी जी आहे त्या पायरीवर उभ्या राहिल्यानंतर पण मला खूप वाईट वाटत होतं की स्वामींना आपण एक चाफ्याचं फुलही घेऊ शकत नाही का, एवढी आपली परिस्थिती खराब असावी. पण म्हटलं ठीक आहे. आणि मी ते आपला जो मठ आहे दादरचा त्याच्यामध्ये आतमध्ये आम्ही पाऊल ठेवणार तेवढ्यात एका बाईने आम्हाला हाक मारली आणि त्या अगदी त्या काकू सौभाग्यवती होत्या आणि त्यांनी आम्हाला हाक मारली आणि सांगितलं की हे जे ताट आहे आरतीचं ते तू घेऊन जाशील का? तेव्हा मी त्यांना म्हटलं की काकू, आम्हाला आतमध्ये खूप वेळ लागेल, त्यापेक्षा तुम्ही जा आणि तुमचं जे काही काम असेल तर तुम्ही प्लीज करून घ्या, कारण आम्हाला खूप वेळ लागणार, आम्ही तिथे जाणार बसणार आणि आमचं एक महत्वाचं काम आहे तेही करायचं आहे. तेव्हा त्या काकू आम्हाला बोलल्या की ठीक आहे, तुम्हाला जेवढा वेळ लागेल ना तेवढा तुम्ही वेळ घ्या आणि हे जे ताट आहे ना ते तू स्वामींना नेऊन दे आणि नंतर मी तोपर्यंत इथेच तुझी वाट बघत बसेन. त्यानंतर ते ताट घेऊन आम्ही आतमध्ये गेलो, स्वामींच्या समोर आम्ही ते ताट ठेवलं. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे मठामध्ये बसलो. तिथे मग माझ्या नवऱ्याने ते मंगळसूत्र होतं ते सरळ केलं, स्वामींना आम्ही हात जोडला. त्याच्यामध्येच आमची 10-15 मिनिटं गेली असतील आणि नंतर आम्ही तीर्थप्रसाद घेऊन आम्ही मठाच्या बाहेर आलो. तर त्या काकू तिथेच थांबल्या होत्या. तर त्या काकूंनी आपल्या त्या प्लेटमधला जो पेढ्यांचा प्रसाद होता तो आम्हाला दिला आणि आम्हाला आशीर्वाद दिला आणि नंतर आम्ही निघालो. आम्ही जेव्हा घरी येण्यासाठी जेव्हा ट्रेनमध्ये बसलो तेव्हा आम्हाला ही घटना आठवली आणि म्हटलं अरे त्या काकू नक्की होत्या कोण, की दरवाजापर्यंत येऊनही त्या काकू आतमध्ये नाही आल्या, त्या काकूंनी आपल्याला ते ताट दिलं, मग त्या काकू होत्या कोण? आणि त्यानंतर आम्हाला समजलं की त्या काकू म्हणजे खरंच आपले स्वामी असतील, की त्यांना खरंच आपल्या मनामध्ये जे चाललं होतं ते समजलं असेल की या मुलांना खरंच म्हणजे आपली गरज आहे. आणि अशा वेळेला आमचे स्वामी आमच्यासोबत अगदी खंबीरपणे उभे राहिले. आणि असा जो अनुभव होता तो माझ्या खूप मनाच्या जवळचा आहे आणि मी तुमच्यासोबत तो शेअर करते यासाठी की परमेश्वर आहे, खरंच आहे आणि जेव्हा आपल्याला गरज असते त्याची, तो नक्की आपल्यासाठी धावून येतो. आज मी एवढंच सांगू शकते की आमचं पूर्ण विश्व जे आहे ते आमचे स्वामी आहेत. आम्हाला एवढे प्रॉब्लेम झाले आयुष्यामध्ये, परंतु एक अशी व्यक्ती जी आमच्यासोबत ठाम उभी राहिली की आम्हाला त्याने आयुष्यामध्ये काहीच कमी पडू दिलं नाही. कधीही जेव्हा आम्हाला त्यांची गरज असेल तेव्हा त्यांनी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्यांनी आमचा हात पकडून आम्हाला त्या संकटामधून बाहेर काढलेला आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आहे.
श्री.